हॅलो, मी pv Thorat आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही बघू शकता महत्त्वाच्या तीन ते चार जिल्ह्याच्या तुम्हाला मी लिस्ट इथं शेअर केलेल्या आहेत. आरोग्य विभागाचा रिझल्ट आता थोड्या वेळापूर्वी डिक्लेअर झालेला आहे. त्याच्यामध्ये आपली फार्मसी ऑफिसरमध्ये औषध निर्माण अधिकारी ही सुद्धा पोस्ट आहे. आज दिवसभरामध्ये थोड्या वेळामध्ये बाकीच्या सुद्धा पोस्ट आहे ते रिझल्ट लागून जाईल. टेलिग्राम चॅनलवर तुम्ही आलाच तर तुम्हाला महत्त्वाच्या चार ते पाच जिल्ह्याच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्ही इथं बघू शकता. पोस्ट आहे डेंटल हायजेनिस्ट, त्याच्यामध्ये तुम्हाला ठाण्याची एक यादी शेअर केली आहे. त्याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता नागपूरची एक यादी आहे, छत्रपती संभाजीनगरची एक यादी आहे आणि अकोल्याची एक यादी. अशा प्रकारच्या तीन ते चार महत्त्वाच्या डिस्ट्रिक्टच्या याद्या तुम्हाला मी इथं शेअर केलेल्या आहेत. महत्त्वाची प्रोव्हिजन लिस्ट असेल किंवा फायनल लिस्ट असेल ती शेअर केलेली आहे. आरोग्य विभागाची एक्झाम तुमची ही टी सी एसनं कंडक्ट केली होती, त्याच्यामध्ये आपली औषध नियमन अधिकारी ही सुद्धा पोस्ट होती. आता दिवसभरामध्ये त्यांचा बाकीचा रिझल्ट लागून जाईल. तर तुम्हाला इथं मी पहिल्यांदा एक महत्त्वाचं जे पी डी एफ आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ठाण्याची, ती इथं ओपन करून दाखवेल. पोस्ट आहे डेंटल हायजेनिस्ट. ज्या लोकांनी ही परीक्षा दिली असेल तर त्यांनी इथं त्यांची मेरिट लिस्ट इथं चेक करून घ्यायची. वर तुम्ही बघू शकता अंतरिम निवड सूची व प्रतीक्षा सूची, provisional selection and waiting list, ज्याच्यामध्ये तुम्ही खाली बघू शकता गुणाक्रमे प्राप्त गुणांची यादी. वर director of health services Mumbai ठाणेची he list आहे. पोस्ट आहे डेंटल हायजेनिस्ट. खाली तुम्हाला अप्लिकेशन सिक्वेन्स नंबर, तुमचा रोल नंबर, विद्यार्थ्याचं नाव, त्याचा जेंडर, डेट ऑफ बर्थ, त्याच्यानंतर कॅटेगरी कुठली आहे आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत त्यांनी. आणि शेवटला तुमचे मार्क किती ऑप्शन झाले ते तुम्ही बघू शकता. टॉपर जर बघितलं या पोस्टचा तर टोटल शहाऐंशी मार्क टॉपरला आहेत आणि सगळ्यात शेवटचा विद्यार्थी आहे ज्याला की चाळीस मार्क इथे ऑप्टेन झाले. अशा प्रकारे जवळपास बारा विद्यार्थी तुम्हाला ठाण्यामध्ये तर त्यांचं सिलेक्शन प्रोव्हिजनली झालेलं आहे. टॉपर एकशे शहाऐंशी सांगितल्याप्रमाणे आणि सगळ्यात शेवटचा विद्यार्थी आहे चाळीस मार्काचा. असे जवळपास बारा कॅन्डिडेट्स बोलवलेले आहेत. आता रिस्पेक्टिव्ह पोस्टला किती व्हॅकन्सी होत आहे तुम्ही रिस्पेक्टिव्ह पी डी एफमधून चेक करून घ्यायचं आहे. आणि ज्यांचे नावं याच्यामध्ये आलेले, ज्यांनी या लोकांनी ही एक्झाम अटेंड केली आहे आरोग्य विभागाची डेंटल हायजिनिस्ट, तर त्या लोकांनी त्यांचं नाव इथं चेक करून घेऊ शकता जर तुम्हाला या पद्धतीचे मार्क असतील तर. तर ही पहिली आपण लिस्ट बघितली. त्याच्यानंतर तुम्हाला मी सेकंड इथं लिस्ट ओपन करून दाखवेल, ती आहे आरोग्य विभागाची नागपूरची लिस्ट. त्याच्यामध्ये तुम्ही खाली बघू शकता जवळपास चार विद्यार्थी सिलेक्ट केलेत. पहिला शहाऐंशीचा टॉपर आहे आणि शेवटचा चौसष्टवाला आहे. आपलं रिस्पेक्टिव्ह ॲप्लिकेशन नंबर, आपला रोल नंबर, आपलं नाव इथं चेक करून जा घ्यायचे जर तुम्ही डेंटल हायजिनिस्ट नागपूरला जर ही एक्झाम दिली असेल आरोग्य विभागाची तर. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर पुन्हा एकदा दुसराही विभाग आहे तुमचा छत्रपती संभाजीनगर, यांची एक तुम्हाला मी यादी ओपन करून दाखवेल. टोटल जर आपण बघितलं तर बावीस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन याच्यामध्ये केलेलं आहे. पहिला विद्यार्थी मार्क ऑप्टेन झालेत नॉर्मलायझेशन नंतर एकशे सहा आणि शेवटचा विद्यार्थी आहे ज्याला चौवेचाळीस मार्क तुम्ही बघू शकता. तर इथं तुम्ही जर एक्झाम दिली असेल तर तुम्ही रिस्पेक्टिव्ह याचं पी डी एफ डाउनलोड करून इथं चेकआउट करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे बघा अकोला. अकोला विभागाचा आपण पी डी एफ चेक करतो आहे. याच्यामध्ये जवळपास अकरा जण सिलेक्ट केलेले आहेत डेंटल हायजिनिस्ट या पोस्टसाठी.
पहिला टॉपर आहे नव्वद मार्कचा आणि शेवटचा आहे छत्तीस. अशा प्रकारचे अकरा जणं बोलवलेले आहेत. जर तुमचं नाव याच्यामध्ये असेल तुम्हाला रिस्पेक्टिव्ह डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला तिथं तयार राहावं लागेल डॉक्युमेंट्स घेऊन. तर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या चार ते पाच जि जिल्ह्याच्या मी तुम्हाला इथं टेलिग्राम चॅनलवरती आपल्या याद्या सिलेक्ट केल्या आहेत. खाली आल्यानंतर तुम्हाला मी त्याची लिंक दिलेली आहे आरोग्य dot Maharashtra dot government dot in. क्रोमवरती जाऊन तुम्हाला डेस्कटॉप व्हर्जन इथे सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यावरती जाऊन तुम्ही रिस्पेक्टिव्ह जिल्ह्याच्या ज्या पी डी एफ आहेत त्या चेक करू शकता, डाउनलोड करू शकता. बाकीच्या ज्या पोस्ट आहेत आरोग्य विभागाच्या तर त्याचा दिवसभरामध्ये काहीतरी महत्त्वाचे अपडेट येईल. दिवसभरामध्ये बाकीच्या सुद्धा पोस्टचे रिझल्ट हे लागतील. तशा प्रकारचे काही महत्त्वाचे अपडेट असेल तर मला याच यूट्यूब चॅनलवरती पुढची महत्त्वाची अपडेट देईल. बाकी पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी मला टेलिग्राम चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती जॉईन करू शकता. तर आजच्या फक्त एवढंच. भेटूया काही पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसोबत. काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.